नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना याच्यामध्ये वृद्धत्व योजना असेल, विधवा योजना असेल, तर जे काही अशा योजना मोडतात ते संजय गांधी निराधार अनुदान योजना, तर श्रावण सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेमधील जे काही लाभार्थी आहेत त्यांना आता DBTद्वारे त्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये त्यांचे पैसे जमा होणार आहेत. तर हे 3 जानेवारी 2025ला देखील GR निर्गमित करण्यात आलेला आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये महत्त्वाचा इथे जाणून घेण्यासारखा आहे मुद्दा. तर आतापर्यंत ज्यांना काही पैसे मिळाले नाही जे हे अनुदानाचे, तर या शासन निर्णयामध्ये असं स्पष्ट उल्लेख केलेला आहे. विभागाचा संदर्भ क्रमांक 5 येथील गेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं. तर संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनातील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT म्हणजेच त्यांचे आधार कार्ड बँक अकाउंटशी संलग्न असणे हे अत्यावश्यक होतं. हे आधीच्या व्हिडिओमध्ये देखील सांगण्यात आलेलं होतं, पण ते डिसेंबरपर्यंत काहींनी केलेले आहेत लिंक, तर काहींनी नाही. तर हे आता ज्यांचे जे पैसे मिळणार आहेत त्यांना वितरण करणार आहे ते जानेवारीच्या अखेरपर्यंत, ते जानेवारीच्या नंतर जे फेब्रुवारीपर्यंत मिळणार आहे तर त्यांना आता विचारात घेतले जाणार नाही. तर अशाच या शासनाचा निर्णय ते दिलेला आहे या GRमध्ये. हे GR आपण सविस्तर पाहून घेऊया. क्षेत्रीय स्तरावरून दिनांक 19/12/2024 म्हणजेच डिसेंबर 19 तारखेला DBT portal onboard म्हणजे ज्यांनीही आधार कार्ड बँकेला लिंक केलेले आहे त्यांनी त्यांचे जे नावे पुढे आलेले आहेत अशा लाभार्थ्यांची संख्या हे 27,15,796 इतकी आहे. त्या अनुषंगाने DBT पोर्टलवर ज्यांचे आधार कार्ड लिंक झालेले नाही तर अशा लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 व जानेवारी 2025च्या अर्थसहाय्य DBT पोर्टलमार्फत करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. ज्यांना ते अर्थसहाय्य मिळणार आहे ते ज्या योजनामध्ये जे सहभाग आहेत त्यांना जानेवारीच्या अखेरपर्यंत म्हणजे जानेवारीचा पूर्ण महिन्यापर्यंत तुम्हाला त्याचे पैसे भेटून जाईल. तसेच ऑनबोर्ड नसलेल्या लाभार्थ्यांना पूर्वीच्याच पारंपरिक पद्धतीने म्हणजे अर्थसहाय्य वितरित करण्यात येणार आहे. ज्यांचे हे नावे पुढे आलेले आहेत तर त्यांना आता हे लाभार्थ्यांना त्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये हे DBTद्वारे अर्थसहाय्य दिले जाणार आहेत. जानेवारी 2025 अखेरपर्यंत उपलब्ध असेल. दरम्यानच्या कालावधीमध्ये सर्व जिल्हाधिकारी यांनी DBT portal प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांची माहिती भरण्याची कार्यवाही करून घेण्याबाबत देखील त्यांना असे सांगितलेलं आहे मित्रांनो. ज्यांचे हे आता DBT झालेले नाहीत म्हणजे ज्यांचे आधार कार्ड बँकेला लिंक नाही तर अशांना फेब्रुवारीच्या नंतर त्यांना अर्थसहाय्य मिळणार नाही. ज्यांचे DBT आहेत फक्त त्यांनाच आता अर्थसहाय्य इथे दिले जाणार आहे असं स्पष्ट सांगितलेलं आहे. जर आत्तापर्यंत ज्यांनी काही DBT म्हणजे आधार कार्ड बँकेला लिंक केलेलं नाही तर त्यांचे देखील अर्थसहाय्य हे जानेवारीच्या अखेरपर्यंत त्यांना मिळतील, पण त्याच्या पुढे अशा लाभार्थ्यांना आता याचे अनुदान मिळणार नाही. दिनांक 19/12/2024 पर्यंत ऑनबोर्ड झालेल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनातील लाभार्थ्यांची संख्या पहा किती होती, म्हणजे एवढ्या संख्येने हे DBT करून घेतलेले आहे. 12,36,425 इतक्यांनी DBT करून घेतलेले आहे. तर श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांची संख्या 79,366 इतकी असून अशा एकूण 27,15,791 लाभार्थ्यांना डिसेंबर 2024 या महिन्याचे अर्थसहाय्य DBT पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याकरिता जवळपास 408.3 कोटी एवढ्या निधीची आवश्यकता येथे पूर्ण केलेली आहे. तर त्यामुळे सदरहू योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे त्यांचे निधी येथे वितरण करण्यात आलेले आहे. ते तुम्ही ते तक्ता पाहू शकता. तर याच्यामध्ये महत्त्वाचा सांगायचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, जे काही हे लाभार्थी आहेत तर त्यांनी आत्तापर्यंत DBT केलेलं नसेल, म्हणजे तुमचं आधार कार्ड लिंक तुमच्या बँकेला केलं नसेल तर तुम्ही त्वरित हे लिंक करून घेणे गरजेचं आहे. तुम्हाला आत्तापर्यंतचे जे पैसे आहेत ते जानेवारीपासून म्हणजे जानेवारीच्या एंडपर्यंत तुम्हाला भेटून जाईल, पण फेब्रुवारीपर्यंत जेवढेही DBT केलेले आहेत फक्त त्यांनाच जे हे या योजनेमध्ये असतील त्याच लाभार्थ्यांना त्यांना पैसे मिळणार आहे, म्हणजे त्यांचे अर्थसहाय्य येथे मिळू शकणार आहे. तदनंतर जेही DBT केलेले नाही तर अशांना त्यांचे अर्थसहाय्य इथून मिळणार नाही. महत्त्वाचा मुद्दा तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तुम्ही बँकेत जाऊन आधार कार्ड तुमच्या बँक अकाउंटशी संलग्न करून घेणे अत्यावश्यक आहे, नाहीतर तुमचे जे मिळणारे अर्थसहाय्य आहे ते इथून पुढे बंद होतील. तर महत्त्वाचा अपडेट आहे GR मधून असं दिलेलं होतं मित्रांनो, आपण इथे पाहिलेलं आहे. तर ज्यांनीही आतापर्यंत DBT केलेलं नाही तर अशांपर्यंत हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेअर करा, त्यांना देखील याची मदत होईल. आणि अशाच काही अजून अपडेट्स येत असतील तर वेळोवेळी मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहीन. तत्पूर्वी जे काही चॅनलवरती नवीन आले असतील त्यांनी ते सबस्क्राईब करून ठेवा. अशा काही महत्त्वाच्या बाबी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.